नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे उरूस बहिणीच्या गावचा. तर तुम्हाला आज मी मटण दाखवते. बघा मुलं कशी खेळत आहेत. पीर बाबांचा उरूस आहे.
व्हायची लय आपण आता किलोभर
मेंदू बाजूला काढला का मेंदू?
तीस किलो मटण आहे.
असलं तर चमचाभर टाक खोंगा.
मोठा कर, मोठा कर खोंगा. हा.
आता ह्याच्यात मीठ लावायचं चालू आहे.
हा, टाक अजून.
पंधरा किलो मटण आहे.
हा, आणि एक टाक. हं, आणि माहिती टाक.
बस बस बस.
हा.
जर ए इथं असू दे काय हळदी कुकू लावायला.
आता इथं शेगडी पेटवायची आहे, हळदी कुंकू लावायचं चाललंय.
बहिणीने लावलेलं आहे म्हणून सांग.
ही आमची मोठी बहीण आणि ही आमच्या सुनबाई, मोठ्या सुनबाई, बहिणीची सुनबाई.
अगं ती अजून आजपर्यंत कधी नाही त्या म्हणा व्हिडिओ मध्ये.
आता तेल ओतून घेतलंय एक ते दीड किलो आणि कांदे दोन किलो आहेत. थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे भाजून घेतो चांगलं बारीक.
मारू.
आता मांद टाकले, ते भाजून घेतो. आता मटण टाकून घेत आहे.
आता काढून
हा.
त्यांना हलवा येतोय बघ चांगलं.
काय केलं गं सांगणार एवढं मोठं तिथलं म्हणजे कालवण कडू होतं.
आता तिळवण पातेल्या लावत आहे.
हो ते बघ.
हे बघा आता हलवत आहेत.
त्याला
ते धरलंय तसं ते एका घरची आचारी,
हा, ते नाही.
डबरे पट, डबरे पट. अजून वतायला पाहिजे पाणी वतायला.
चार चार आचारी बनवायला लागलेत. आता पाणी ओतलं, गरम पाणी करून दुसऱ्या पातेल्यातलं.
यांची कामं मोजकीच दिसायजोगी दिसत.
आता इथं सुक्का बनवायचं चाललंय. त्याच्यात कांद्याची पेस्ट टाकून घेतली. आता आलं लसूणची पेस्ट,
गॅस बारीक कर.
आता चटणी अंदाजाप्रमाणे.
हे गटात जरा
आता टॅमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली. आता हे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, एव्हरेस्टचा
हा बस बस. ठीक आहे.
बस बस बस, गरम मसाला बस.
गरम मसाला
हा, घे यातलं.
बस नाही नाही काढ अजून.
आणि इथं खोबरं आणि तिळाची पेस्ट.
काढ.
आता थोडं पाणी वतून मसाला चांगला भाजून घेतला. आता सगळं सुक्कं मटण टाकून घेतले. आता मिक्स करू.
जरा गॅस बारीक करू दे का मग टाकलंय मी.
आता हे सुक्कं झालेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर. रस्सा बनवण्यासाठी पातेलं ठेवले, तेल ओतले आणि खडा मसाला टाकतोय.
लवंग उडून कट करून घालायचं.
त्याला पाणी.
आता आलं लसूणची पेस्ट, आता चटणी, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला पावडर, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट, खोबरं आणि तिळाची पेस्ट.
मसाले येत नाही.
मसाला भाजून घेतलाय. आता हे मोठं पातेलं ठेवलं, भाजलेला मसाला सगळ्या याच्यात ओतून घेतो.
महेश इधर टावेल दे तुझ्या. काय
आता अशा प्रकारे आणि इथं अशा प्रकारे भाकरी चालू आहेत.
आता भात पण इथं शिजलेला आहे. म्हणजे झालं, एक दहा मिनिटात भात पण होईल. आणि इथे नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. पंक्ती सुरू झालेल्या आहेत. आता जेंट्स झाले, आता घरची फॅमिली सगळी जेवायला बसलेलो आहे. अशा प्रकारे आम्ही,
तुझ्या आईपासून व्हिडिओ जाऊ.
तुम्ही पण या सगळी जेवायला. अशा प्रकारे तुम्हाला सर्व जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आम्ही बघायला लागलोय आता मटणाचं कालवण केलंय आणि कुस्करून लागलोय.